Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी माणसांचे व्हिडिओ व्हायरल होतात तर कधी प्राण्यांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. व्हायरल व्हिडिओमध्ये डॅन्सचे व्हिडिओ अनेकदा आपल्याला बघायला मिळतात. यातील काही व्हिडिओ असे असतात की जे तुम्ही वारंवार बघत राहता, अनेकांना व्हिडिओ शेअर करत राहता. असाच एक सुंदर डॅन्सचा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे देखील पाय थिरकल्याशिवाय राहणार नाहीत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक तरुणी ऑफिसमध्ये चक्क डॅन्स करताना दिसत आहे. कोऑपरेटिव्ह ऑफिसमध्ये असा डॅन्स म्हणजे उत्साही वाढणारी गोष्ट आहे. या मुलीने खलासी गाण्यावर डॅन्स केला आहे. खलासी हे गुजराती गाणे आहे, सध्या हे लोकप्रिय आहे. आजवर अनेकांनी या गाण्यावर रील्स बनवलेले तुम्ही पाहिले असेल. या तरुणीलाही या गाण्यावर डॅन्स रील कर तयार करण्याचा मोह आवरला नाही. अनेकांनी या व्हिडिओवर लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला आहे. कोऑपरेटिव्ह जगात लोक कामामध्ये प्रचंड गुंतलेले असतात. कोऑपरेटिव्ह ऑफिसमधल्या लोकांना निवांत क्षण तसे कमीच मिळतात, पण या तरुणीने असा निवांत वेळ काढत सगळ्यांसमोर बिनधास्त डॅन्स सादर केला, ही खरोखर कौतुकाची बाब आहे. इंस्टाग्रामवर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओवर युजर्सच्या भन्नाट प्रतिक्रिया बघायला मिळत आहे. एका युजर्सने लिहिलं आहे, कोऑपरेटिव्ह वर्ल्ड्समध्ये असे मनसोक्त डॅन्स करायला मिळणे म्हणजे स्वर्ग सुख आहे. दुसऱ्या एका युजर्सने लिहिलं आहे की हा डॅन्स खूप जबरदस्त आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत पाच पॉईंट बहात्तर लाखापेक्षा जास्त लोकांनी बघितला आहे. हा व्हिडिओ खुशी चव्हाण ॲट एकवीस या नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.